उत्तर प्रदेशातील हाथरसपासून 47 किलोमीटर अंतरावर फुलराई गाव आहे. हाथरस आणि एटा या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरील सिकंदरा राऊ तालुक्यातलं हे गाव. इथे मंगळवारी 2 जुलै रोजी नारायण साकार हरी उर्फ भोले बाबा यांचा सत्संग आयोजित केला होता. मानव मंगल मिलन सद्भावना समिती यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. या सत्संगासाठी मोठ्या मैदानावर भव्य असा मंडप उभारला होता. या सत्संगाला जवळपास 20 ते 25 हजार भाविक जमले असतील असं स्थानिक माध्यमांनी सांगितलं. यात महिलांची संख्या लक्षणीय होती. सत्संग बराच वेळ चाललं आणि ते संपल्यावर भाविक बाहेर पडायला सुरुवात झाली. पण सत्संग संपल्यावर भोले बाबांचा ताफा तिथून रवाना झाला आणि त्यासाठी सेक्युरिटींनी भाविकांना थांबवून ठेवलं होतं. ताफा गेल्यानंतर गर्दीला अचानक सोडण्यात आलं. मंडपाचं गेट गर्दीच्या तुलनेने लहान होता. बाहेर पडताना धक्काबुक्की सुरू झाली. त्यातच कार्यक्रमस्थळी चिखल होता. त्यामुळे पळता पळता काही महिला, छोटी मुलं चिखलात घसरून एकमेकांवर पडली आणि त्यामुळे एकच गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरीला सुरुवात झाली. महिला आणि मुलं पायदळी तुडवली गेली. सत्संग झाल्यावर भोले बाबांच्या पायाखालची माती घेण्यासाठी भाविकांची झुंबड उडाली. त्यामुळे चेंगराचेंगरी झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शीने स्थानिक माध्यमांना दिली. संपूर्ण परिसरात केवळ लोकांच्या किंकाळ्या आणि ओरडण्याचा आवाज येत होता. या भीषण चेंगराचेंगरीमध्ये 100पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला. बुधवारी 3 जुलै रोजी सकाळी 11 वाजता शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा मृतांचा आकडा 121 पोहोचला होता. ही दुर्घटना घडल्यानंतर लगेच बचाव कार्याला सुरुवात झाली. जखमींना बाहेर काढून ॲम्ब्युलन्स, बस आणि मिळेल त्या वाहनांनी सरकारी हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र इथे दाखल करण्यात आलं. जखमींची संख्या खूप असल्याने गव्हर्नमेंट हॉस्पिटल फुल झाले. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने प्रायव्हेट हॉस्पिटल्सला देखील अलर्ट राहायला सांगितलं. या अपघातात गंभीर जखमींची संख्या खूप असल्याने मृतांचा आकडा वाढू शकतो असा अंदाज होता. हॉस्पिटलच्या आवारात मृतांच्या आणि जखमींच्या नातेवाईकांनी खूप गर्दी केली होती. मृतदेहांची ओळख पटवून त्याचे पोस्टमॉर्टम होईल अशी माहिती मिळाली. आता ज्याचं सत्संग होतं ते भोले बाबा हे नेमके कोण आहेत याची माहिती घेऊया. नारायण साकार हरी असे भोले बाबांचे नाव आहे. एटा जिल्ह्यातील बहादूर नगरी गावातील ते रहिवासी आहेत. तिथेच त्यांचं प्राथमिक शिक्षण झालं. गुप्तचर खात्यात ते नोकरी करत होते. 1990मध्ये नोकरी सोडून त्यांनी अध्यात्माचा मार्ग पत्करला. साकार विश्वहरी असे नाव त्यांनी घेतले. पांढरा सूट, टाय आणि पांढरे जोडे असा त्यांचा पेहराव असतो. ते स्वतःला हरीचा शिष्य म्हणवतात. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी बाबाचे मुख्य सेवेदार देवप्रकाश आणि काही अज्ञात लोकांविरुद्ध FIR दाखल केला. मात्र आता पोलिसांच्या या कारवाईवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
कारण या FIRमध्ये प्रवचन देणाऱ्या भोले बाबांचं नावच नाही आहे. भोले बाबांचं नाव FIRमध्ये नसल्याने या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोक सेवेदारांच्या मागे जात नाहीत. भोले बाबामुळे लोक तिथे आले होते. भोले बाबाला या संपूर्ण प्रकरणात मुख्य आरोपी मानलं पाहिजे असं मत मृतांच्या कुटुंबियांनी व्यक्त केलं. या प्रकरणात कोणत्याही गुन्हेगाराला सोडलं जाणार नाही असे निर्देश मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलेत. भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही या घटनेची दखल घेतली आणि काळजी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना लोकसभेत भाषण करताना या दुःखद अपघाताची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी या घटनेवर दुःख व्यक्त केलं आणि तसंच मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाखांची मदत आणि जखमींना 50,000 रुपयांची मदत जाहीर केली. आता प्रश्न असा आहे की इतक्या शेकडो लोकांचा बळी गेलाय, त्याला जबाबदार कोण आहे? अपघात म्हणून या गोष्टीवर पडदा पडणार की भोले बाबा आणि आयोजकांवर गुन्हा नोंद होणार, हे आता येणाऱ्या काळात कळेलच.